चित्रपटाच्या कथानकालाही लाजवेल अशी घटना छत्रपती संभाजीनगरात घडली आहे. बहिणीच्या लव्ह मॅरेजला मदत केली म्हणून येथे भावाने 24 वर्षीय तरुणाच्या डोक्यावरून तब्बल 4 वेळा बोलेरो कार घालून त्याची निर्घृण हत्या केली आहे. दरम्यान पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार संभाजीनगरातील शेंदुरवादा सावखेडा महामार्गावर ही घटना घडली असून पवन शिवराम लोंढे वय 24 वर्ष असे मृत तरुणाचे नाव आहे. या घटनेने संभाजीनगरात एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे मृत तरुणाचे पुढील आठवड्यात लग्न होते. घरात लग्नाची तयारी केली जात होती. ज्याच्या लग्नामुळे घरात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. त्याच्याच मृत्यूची बातमी आल्याने मृत तरुणाचे कुटुंबीय टाहो फोडत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुढच्या आठवड्यात विवाह असल्याने मृत तरुण आपल्या वडिलांसोबत बँकेतून पैसे आणायला बाहेर गेला होता. यावेळी त्याच्या दुचाकीला बोलेरोच्या मदतीने जोरदार धडक देण्यात आली. विशेष म्हणजे तरुण खाली पडल्यानंतर त्याच्या अंगावरून 4 वेळा बोलेरो कार घालून त्याची हत्या करण्यात आली. संभाजीनगरच्या वाळूज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महामार्गावर ही घटना घडली होती. एखाद्या सिनेमाच्या कथानकालाही लाजवेल असा धक्कादायक प्रकार असल्याचे या परिसरात म्हटले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीच्या बहिणीचा प्रेमविवाह व्हावा यासाठी मृत तरुणाने प्रयत्न केले होते. याच गोष्टीचा राग मनात धरून ही हत्या करण्यात आल्याचे म्हटले जात आहे. मृत पवन हा शेतकरी असून त्याच्या मामाचा मुलगा विशाल लक्ष्मण नवले याने संशयित आरोपी सचिन वाकचौरे, विशाल वाकचौरे यांच्या बहिणीशी पळून जाऊन विवाह केला होता. त्यांच्या विवाहाला पवन याने मदत केली होती. याचाच राग मनात धरून संशयित आरोपींनी पवनची निर्घृण हत्या केली.